नमस्कार, मी सीमा, सीमा रेसिपी मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. दिवाळी आली आहे, तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजची रेसिपी आहे करंजी. तर आज मी पुडाची करंजी बनवणार आहे. चला तर आपण साहित्य बघून घेऊया. सर्वात पहिलं आपण सारणाचं साहित्य बघूया. मी ह्या एकाच वाटीनी सर्व साहित्य मोजून घेतलं आहे. दोन वाट्या सुकं खोबरं आहे, वजनाला अडीचशे ग्राम, एक वाटी रवा, एक वाटी पिठी साखर, ही वेलची पूड आणि खसखस आणि थोडेसे ड्रायफ्रूट. हे झाले सारणाचं साहित्य. बनवायला पोळ्या लाटण्यासाठी आपण पिठाचं प्रमाण बघूया. एक वाटी मैदा आहे, एक वाटी रवा आहे आणि हे तूप आहे. ह्या तुपामधून आपल्याला चार चमचे तूप घ्यायचं आहे आणि हा कॉर्नफ्लॉवर आहे, त्याचा आपल्याला साठा बनवायचा आहे. तर चला सर्वात पहिलं आपण पीठ मळून घेऊया. हा मैदा घेतला आहे आणि त्याच वाटीच्या प्रमाणे एक वाटी रवा घेतला आहे आणि हे चवीपुरतं मीठ आहे, अगदी थोडंसं आहे, दोन चिमूटभर मीठ असेल, हे घेऊया. त्यानंतर आपल्याला मोहन घालायसाठी तेल घ्याय तूप घ्यायचं आहे. ते चार चमचे तूप आहे, याला आपण कडकडीत गरम करून यावरती ओतूया. चांगलं कडकडीत गरम करून घेतलं आहे. आपल्याला यातलं चार चमचे तूप घ्यायचं आहे.
दुनिया से आइसोलेटेड था, ये बाहर की दुनिया से कोई कांटेक्ट नहीं था।
त्याला चांगलं मिक्स करून घेऊया. चमच्याच्या सहाय्याने याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला याला हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
लेकिन इस गांव तक पहुंचना उतना आसान नहीं है।
चांगलं रवा आणि मैद्याला हे तूप चांगलं लागलं पाहिजे, त्याने आपली करंजीची जी पोळी आहे ती अगदी खुसखुशीत होते.
गाड़ी यहाँ पर फंस जाएगी। लैंडस्लाइड का रिस्क हमेशा होता है।
बघा, अशी दोन्ही हाताने आपल्याला असं चांगलं चोळून घ्यायचं आहे.
चीज ये है, इस गांव के लोगों ने ये सुने, ये किसी से मना नहीं मिले, वो रोड तीन गांव के लोगों ने तकरीबन पाँच सौ या छह सौ लोगों ने
चार चमचे तूप एकदम परफेक्ट असतं, याच्यापेक्षा जास्त पण घेऊ नका आणि कमी देखील घेऊ नका. बघा, पीठ मळायला मी पाणी घेतलं आहे. ज्या वाटीने आपण सर्व सर्व साहित्य मोजून घेतलं आहे त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतले, पण आपल्याला एवढं पाणी नाही लागणार आहे. बघूया आपण किती लागतंय. आणि पीठ मळताना अगदी थोडं थोडं पाणी घेऊन पीठ मळायचं आहे. तर पीठ मळून घेऊया. एकदाच पाणी आपल्याला ओतायचं नाहीये, थोडं थोडं करून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ अगदी असं सॉफ्ट मळायचं,
पुराना सीमेंट का सामान पड़ा हुआ है, किसी के तो कपड़े भी लटक रहे हैं पुराने से। भाई इस वक्त हम एक पार्किंग लॉट के अंदर है, क्योंकि इतना बड़ा है, पता नहीं किसके लिए बना गया होगा।
अगदी थोडं थोडं पाणी घ्यायचं.
और यहाँ पे एक अबैंडन्ड स्कूटी पड़ी हुई है। ओ my God, इसकी तो डिक्की का अरे भाई, भाई कुछ है अंदर से, पूरा भरा हुआ है भाई, इसका तो चलना नामुमकिन है। हाँ भाई, कुछ है ही नहीं इसमें। यहाँ पर एक लिफ्ट।
ऊपर नीचे जाने के लिए यूज होती है, इधर कोई भी नहीं। भाई लिफ्ट तक बनी पड़ी है, पता नहीं कितने सालों से इसको भी नहीं होती। भाई दरवाजा खोलते हैं,
अजून थोडंसं पाणी मी घेते. पीठ आपल्याला सॉफ्ट मळायचं आहे, कारण रवा आहे ना याच्यामध्ये, तो नंतर भिजल्यावरती घट्ट होतो. थोडंसं अजून घेते. आपल्याला सॉफ्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. आता याला आपल्याला अर्धा पाऊण तास झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊया. सारण बनेपर्यंत चांगलं हे मुरलं जातं. आणि पाणी बघा, एक वाटीमधलं फक्त अर्धी वाटी पाणी लागलं आहे. आता ही एक चमचा खसखस आहे, ती पहिले भाजून घेते. हलकीशी आपल्याला गरम करायची आहे, करपायची नाही आहे. त्याला काढून घेते. नंतर आपल्याला एक चमचा तूप घेतलं आहे, त्यामध्ये आपल्याला हे ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे आहेत. गॅस एकदम मंद आचेवरती आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. अगदी गुलाबी रंगापर्यंतच आपल्याला भाजायचं आहे, जास्त काळे नाही करायचे आहेत. आपले हे ड्रायफ्रूट भाजून झाले आहे, त्याला मी काढून घेते. रवा भाजून घेते. रवा पण आपल्याला मंद आचेवरती अगदी गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. देखील आपला भाजून झाला आहे, हलकासा गुलाबी रंगावरती भाजून घेतला आहे. बारीक रवा आहे म्हणून पटकन भाजला जातो, पण हात ना सतत हलवत राहायचा, नाही तर जळण्याची पण शक्यता असते. म्हणून सतत हात फिरवत आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे आणि गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे. आता मी याला भाजून झाला आहे, मी याला काढून घेते. आता ही खोबरं आहे दोन वाट्या, ते देखील आपण भाजून घेऊया. खोबऱ्याला पण आपल्याला कमी गॅसवरच गुलाबी रंगापर्यंतच भाजायचं आहे, जास्त काळपट नाही करायचं. आता मी खोबरं देखील असंच भाजून घेते आणि सतत हलवत राहायचं, मग खाली लागत नाही. खोबरं पण आपलं चांगलं भाजून झालं आहे, त्याला सतत असं चमच्याने हलवत राहायचं, नाहीतर पटकन हे खाली लागतं. आता मी गॅस करते बंद. खोबरं असं बघा कलर चेंज झाला आहे, गुलाबी रंगावरती खोबरं असं भाजून घ्यायचं आहे. कढई गरम आहे तर सतत हलवत राहायचं, नाहीतर खोबरं खाली लागू शकतं. आता दोन चमच्याने खोबरं असं भाजलं ना, सगळीकडून भाजलं जातं आणि खाली लागत पण नाही. आता मी याला काढून घेते.
सारण थंड होईपर्यंत आपण पीठ बघूया. पीठ बघा किती मस्त असं सॉफ्ट झालं आहे. याला मी पाऊण तास भिजत ठेवला होता. बघा, आता आपण याच्या पोळ्या लाटून घेऊया. तुमचं पीठ जर असं एवढं सॉफ्ट नसेल झालं तर तुम्ही याचे छोटे छोटे तुकडे घेऊन याचे छोटे छोटे तुकडे करायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन सेकंद फक्त फिरवून घ्यायचं. असं सगळे दोन सेकंद फिरवून घ्यायचं, सगळं पीठ एकत्र करून पुन्हा दोन मिनटं मळायचं. एकदम सॉफ्ट पीठ होतं. आपण आता त्याच्या पोळ्या लाटून घेऊया. आता पीठ चांगलं दोन मिनटं मी मळून त्याचे छोटे छोटे असे गोळे करून घेतले आहे. बघा, आपण चपातीला उंडा घेतो ना त्याप्रमाणे गोळे करून घेतले आहे. एवढ्या पिठाचे साधारण नऊ गोळे झाले आहेत. बघा, आता आपण याच्या पोळ्या लाटून घेऊया. ते हलकंसं पीठ घ्यायचं आहे आणि याची पोळी लाटून घ्यायची आहे. एकाच साईजच्या आपल्याला पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. एक पोळी मी लाटून घेतली, तुम्हाला दाखवते. आपण चपाती बनवतो ना त्याचप्रमाणे आपल्याला अशा पोळ्या लाटून घ्यायच्या आहे. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, या साईजची. सर्व मी पोळ्या लाटून घेते. मी सर्व लाटून ठेवले आहेत. तोपर्यंत आपलं सारण पण एकदम थंड झालं आहे. हे जे खोबरं आहे त्याला आपल्याला थोडंसं असं बारीक करायचं आहे, हलकंसं, जास्त पण नाही, हलकंसं बारीक करायचं आहे. आता ही खसखस त्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. नंतर ही वेलचीची पावडर आहे आणि हे ड्रायफ्रूट आणि ही साखर आहे, पिठी साखर तुम्ही घरीच तयार केली, ती एक वाटी आहे. ती देखील आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. थोडी थोडी टाकायची आहे, मिक्स करायची. विकतची आणली तर तुम्ही अशी चाळून घेऊ शकता. चांगलं एकजीव करायचं याला.
एक वाटीमध्ये अगदी बरोबर गोडीला होतात. मी दोन चमचे साखर साईडला ठेवते कारण आम्हाला जास्त गोड नाही आवडत. चला आता करंजी बनवायला सुरुवात करते. बघा सारण आपलं तयार आहे. साठा बनवायला आपल्याला कॉर्नफ्लॉवर दोन चमचे घेते आणि याच्यामध्ये आपल्याला तूप घ्यायचं आहे. तूप थोडं थोडं करून घ्यायचं आहे म्हणजे आपल्याला अंदाज असा समजतो. थोडं अजून लागेल. साधारण दोन चम्मचला दोन चमचे तूप लागतं. आता या साठ्याला आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे हा साठा हलका फुलका होतो. तर मी फेटून घेते. साठा बघा चांगला हाताने मी फेटून घेतला आहे. बघा कसा मुलायम झाला आहे. बघा आता मी एक पोळी घेतली आहे, त्याला आपण साठा लावून घेऊया. साठा अगदी पातळ असं लावायचा आपल्याला, एकदम जाड नाही लावायचा. तर दुसरी पण आपल्याला त्यावर घ्यायची आहे. साईडने आपल्याला अशी खेचून पोळी पोळी ठेवायची. याला देखील आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. बघा पाच पोळ्यांना मी साठा लावून घेतला आहे. आता आपल्याला याचा रोल बनवायचा आहे. बघा चांगला असा सगळीकडे लागला पाहिजे. आता आपल्याला याचा रोल बनवायचा आहे. रोल एकदम टाईट आला पाहिजे.
हे बघा, असा रोल मी आता बनवून घेतला आहे. रोल असा टाईट आला पाहिजे. त्याला पूर्ण असं आपल्याला थोडंसं असं लाटून घ्यायचं आहे. बस, जास्त पण नाही करायचं, अगदी थोडं. त्याला मधोमध कट करून पुन्हा याला हलकंसं गोल करून घेते. तर आपल्याला याला एक इंचाचे तुकडे असे करून घ्यायचे आहेत. आता याला आपल्याला झाकून ठेवायचे आहे. मी आता पिठाचा एक गोळा घेतला आहे, तर आपल्याला थोडंसं पीठ लावून घेते आणि आपल्याला असा उभा ठेवायचा आहे आणि मध्ये असं बोटाने दाबायचं आणि लाटण्याने आपल्याला याला हळूहळू लाटून घ्यायचं आहे. कडेला जास्त जोर नाही द्यायचा, मधोमधच लाटायची आहे. कडेला जास्त जोर नाही द्यायचा, कडेला आपले लेयर्स असतात ना, याच्यावरती जास्त दाब नाही द्यायचा आहे. आता आपण याच्यावरती सारण भरून घेऊया. थोडीशी अजून लाटते. आता एक चमचाभर सारण घेतलं आहे. कडेला आपल्याला पाण्याचा हात लावायचा आहे. नंतर आपल्याला करंजी हळूपणे उचलून अशी बंद करायची. आपल्याला कडाने बंद करायचा, मधोमध अशी बंद करायची, कडा सोडून. बघा, ज्या कडा आहेत त्या बंद नाही करायच्या. अशा मी सर्व बनवून घेते. आता एक गोळा घेतला आहे मी पिठाचा, त्याच्यावरती हाताने आपल्या साईडला असं दाबायचं आहे, असं तिरकं आपल्या साईडला. आणि याला आता पिठामध्ये हलकंसं पीठ लावून याला हलक्या हाताने लाटून घ्यायचं.
त्याच्यावरती एक चमचा सारण घ्यायचं आहे, थोडंसं अजून घेते. त्याला साईडला पाणी लावून घ्यायचं आहे आणि याला आपल्याला आता अशी हळूच फोल्ड करून करंजी बंद करून घ्यायची आणि चांगली दाबून घ्यायची आहे. नंतर आपल्याला याला कापून घ्यायची. बघा करंजी तयार. अशाच मी सर्व बनवून घेते. करंजा लाटून घेतलं आहे, हे बघा. आता आपण याला तळून घेऊया. आता तेल मी गरम करून घेतलं आहे. आपण छोटासा गोळा त्याच्यामध्ये टाकून बघूया तेल गरम झालं आहे का. गोळा वरती आला आहे, तेल आपलं गरम झालं आहे. गॅस मी मीडियम ठेवला आहे. आता एक एक करंजी आपण याच्यामध्ये सोडून घेऊया आणि तेल असं वरून करंजीवरती असं टाकायचं आहे. करंजीला अजिबात धक्का नाही लावायचा आहे. बघा कसे पदर सुटतायत. एकदम मीडियम गॅसवर आपल्याला ही करंजी तळून घ्यायची आहे. बघा तुम्ही कसे पदर सुटतायत, अजून पलटी पण नाही केली. आपल्याला याच्यावरून तेल असं टाकत राहायचं. आता आपल्याला पलटी करायची आणि दोन्ही बाजूनी मीडियम गॅसवरती आपल्याला गोल्ड असा गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला याला तळून घ्यायचं आहे.
मग अलटून पलटून दोन्ही साईडनी याला मी चांगली तळून घेतली आहे. याचा कलर पण चेंज झाला आहे. तर आपल्याला याला काढून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही कसे लेयर आले. बघा कसे लेयर आलेत. आता पुन्हा दुसरे त्यामध्ये आपण टाकून घेऊया. अशा सर्व करंज्या मी आता तळून घेते. बघा सर्व करंज्या मी तळून घेतल्या आहे.
जनता के खिलाफ लौट सकता है। इजराइल के एक प्रवक्ता ने कहा है कि फिलहाल समझौते के पहले चरण में बारगौती को शामिल नहीं किया जाएगा।
बघा कसे लेयर, खूप सुंदर असे लेयर आले आहे.
इसके अलावा राजनीतिक रुझान स्पष्ट हैं। नेतन्याहू, उनके समर्थक और राइट विंग नेता इस मामले को अपनी ताकत के हथियार के तौर पर देखते हैं। विश्लेषकों का मानना है कि बारगौती की रिहाई समझौते की दिशा को बदल सकती है। अगर वार्ता जारी रहती है तो उनकी रिहाई से हमास को अंतर्राष्ट्रीय और स्थानीय स्तर पर एक बड़ा राजनीतिक फायदा भी हो सकता है।
एकदम अशी खुसखुशीत आपली करंजी तयार झाली आहे. बघा
इससे हमास का समर्थन बढ़ेगा, संवाद की स्थिति भी मजबूत होगी। लेकिन ये आसान नहीं है। यहाँ कई और भी पहलू हैं, जैसे सुरक्षा, न्याय और राजनीतिक विश्वास का। और इजराइल के लिए ये सवाल है कि।
आपल्या करंज्या तयार आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.